रोहणा तालुका खामगाव येथील सरपंचांच्या अनुमतीने तंटामुक्ती आजी माजी अध्यक्षांना झेंडावंदन करण्याचा मान मिळाला.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. तिरंगी ध्वजाचा विजय असो. तिरंगी ध्वजाचा विजय असो. वंदे मातरम. वंदे मातरम. भारतीय संविधानाचा विजय असो. तिरंगी ध्वजाचा विजय असो. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की.
मॅडम अरे म्हणून.
आमचं काढा बा, एकदा आमचं काढा.
पुढे आहो पुढे जरा पुढे.
हा.
आपला ग्रामपंचायतचा झेंडा आला पाहिजे वरचा.
कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सविताताई गवाळे, सरपंच ग्रामपंचायत रोहणा, तत्व तद्वतच आपल्या कार्यालयीन सचिव आयुष्यमती मोरे मॅडम तथा उपसरपंच खंडारेताई,
बापू, ते पेन द्या बरं खाली.
अंगणवाडी सेविका, मदतनीस
ते कागद द्या खाली सगळ्या लावल्या.
या सर्व माता भगिनी तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पितृतुल्य नागरिक, तद्वतच ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सोसायटीचे सर्व सदस्य आणि तमाम या रोहणावासीय ग्रामस्थ, आज या ठिकाणी शासनाच्या जी आर प्रमाणे तेरा, चौदा आणि पंधरा घर घर तिरंगा हे अभियान संपूर्ण भारतभर या ठिकाणी चालू आहे. त्यानिमित्तानं हा विशेष प्रोग्राम आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं आपल्या रोहणा गावी साजरा होत आहे. याचा मूळ अर्थ असा आहे की प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये, प्रत्येक देशवासियाच्या मनामध्ये या तिरंग्याविषयी, या दिनाविषयी एक जागरूकता निर्माण झाली पाहिजे आणि आपली जी भावी पिढी आहे या तिरंग्याबद्दल त्याला त्याचं महत्त्व समजलं पाहिजे की हा तिरंगा या भारत देशा भूमीवर का लहरतो आहे. हा खरा उद्देश आहे शासनाचा. आणि म्हणून या ठिकाणी मी सर्वप्रथम या आपल्या ग्रामपंचायतच्या सरपंच, सचिव, तद्वत सर्व सदस्यगण आणि सर्व गावकरी मिळून हा उत्सव अत्यंत मार्मिकपणे साजरा केला, त्याबद्दल सर्वांचे पहिल्या प्रथम मी सरपंच या कार्यालयाचे आभार मानतो. तदवत ज्यांनी ज्यांनी यामध्ये स्व स्वबुद्धीने याच्यामध्ये परिभाग घेऊन या कार्यक्रमाचं सात्वन केलं, अशा सर्व ग्रामस्थांचं सुद्धा मी सर्वांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो, शब्दसुमनाने अभिनंदन करतो. आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी दिवठाण्यावरून आपले पत्रकार आयुष्यमान मुकेशजी हेरोडे हे यांनी खूप परिश्रम घेऊन आपल्या कार्यक्रमाची या ठिकाणी शोभा वाढवली, त्याबद्दल मी त्यांचं सुद्धा या ठिकाणी शब्दसुमनाने ग्रामस्थांच्या वतीने अभिनंदन करतो. तसेच धम्मक्रांतीचे साप्ताहिक धम्मक्रांतीचे संपादक आदरणीय महेंद्रजी सावंत यांचंसुद्धा या ठिकाणी मी शब्दसुमनाने हार्दिक अभिनंदन करतो. आणि इतिहासात बाब नोंद करायची झाली म्हटलं तर हा जो झेंडा तिरंगी लहराचा जो झेंडा आहे हा फडकवण्याचा बहुमान आम्हा सामान्य नागरिकांना, ही इतिहासातली पहिली घटना आहे तीस चाळीस वर्षापूर्वीची, की आम्हा जनरल लोकांना हा झेंडा वंदन करण्याचा जो आम्हाला मौका दिला, जी संधी दिली, त्या संधी देण्यासाठी खूप मन मोठं करावं लागते. तर ते आमची मुलगी या गावची सरपंच सविताताई गवाळे हिनं मनाचा मोठेपणा करून आम्हाला म्हणजे तंटामुक्ती अध्यक्ष सुरेश भाऊ वावगे आणि मी माजी तंटामुक्ती अध्यक्ष शेषराव सावंत यांना हा जो बहुमान दिलेला आहे त्याबद्दल मी त्यांचं शब्दसुमनाने हार्दिक अभिनंदन करतो.
या हो पुढे पुढे या.
प्रत्येक जो कोणी मोठा पुरुष असेल, जो कोणी या गावचा कारभारी असेल, मालक असेल, त्यांनी आपल्याला जर मोठं व्हायचं जर असेल तर आपण दुसऱ्याला मोठं केलं पाहिजे. ही मानवतावादी दृष्टिकोन मनामध्ये ठेवून आपण हे काम केलं पाहिजे. तोच आमच्या सरपंच सविताताई आणि मोरे मॅडम आणि त्यांची सर्व टीम यांनी तो एक निर्णय केलेला आहे आणि आम्हाला हा जो बहुमान दिलेला आहे तो आमच्या जीवनातला हा आखरी क्षण असेल असं म्हणायला का बाबा ठरणार नाही. कारण सुरेश भाऊचं वय साठच्या वर गेलेलं आहे आणि माझंही वय साठचं झालेलं आहे.
ए, कोणी मरत लवकर.
हा एक आमच्यासाठी अ अविस्मरणीय असा क्षण आहे. म्हणून मी त्यांचं सर्वांचं या ठिकाणी माझ्या म्हणजे त्यांचं एक शब्दसुमनाने नाही तर माझ्या आत्मिक भावनेतून मी त्यांचं या ठिकाणी परतरूपी स्वागत करतो. आणि या कार्यक्रमाची कार्यक्रमाला आवर्जून आमचे महाराष्ट्रामध्ये गाजलेले आयुष्यमान भिकाजी पाटोळे नालपटू, तसबतच आमचे शाहीर भगवान शाहीर हे सुद्धा इथं उपस्थित आहेत.
पद आहे त्याले श्यामसुंदर पद आहे.
तर या कार्यक्रमाची सुरुवात म्हणून आमचे गाजलेले शाहीर भगवानजी सावंत हे आपल्या गायनाला सुरुवात करतील आजच्या या दिनी, असे मी त्यांना सर्वांमध्ये विनंती करतो. सर्वांना.